एक, सगळा पैसा जमिनीत किंवा सोन्यात अडकवून ठेवणं आणि ऐनवेळी हातात दमडीही नसणं. दोन, हातात पैसा आला की लगेच खाज सुटणं आणि नको त्या वस्तू विकत घेणं. तीन, कुठे किती खर्च होतोय याचा कसलाच हिशोब डायरीत किंवा वहीत न ठेवणं, आवाजवी खर्च करणं. चार, उद्याचं उद्या बघू म्हणत आज सगळं उडवून टाकणं आणि पाकिट रिकामे करणं. पाच, संकटकाळी उपयोगी पडेल असा एक रुपयाही बाजूला न ठेवणं. सहा, पैशाची गुंतवणूक न करता ते डब्यात किंवा गादीखाली गंजत ठेवणं. सात, केवळ लोकांच्या सांगण्यावरून किंवा अफवेवरून कुठंही पैसे गुंतवणं आणि हात पोळून घेणं. आठ, कमाईचं एकच साधन असणं, ते बंद झालं की थेट रस्त्यावर येण्याची वेळ येणं. नऊ, महागाई वाघासारखी वाढतीये हे माहीत असूनही गाफील राहणं. दहा, लोकांकडून जास्तीच्या व्याजाचं पैसे काढणं आणि व्याजाचं व्याज भरण्यातच आयुष्य घालवणं. अकरा, क्रेडिट कार्ड म्हणजे स्वतःचा पैसा आहे असं समजून वारेमाप खर्च करणं. बारा, इन्शुरन्स किंवा विमा म्हणजेच पैसे वाया जाणं आहे असं मानणं. तेरा, झटपट श्रीमंत होण्याच्या नादात डबल करणाऱ्या स्कीममध्ये फसणं. चौदा, बँकांचे हप्ते, ई एम आय वेळेवर न भरणं आणि बँकांचा हप्तेबार मागे लागून घेणं. पंधरा, घरचं बजेट न ठरवता मॉलमध्ये जाऊन ट्रॉली भरून सामान आणणं, सत्य परिस्थितीची जाणीव न ठेवता शॉपिंग करणं. सोळा, मुलांच्या शिक्षणासाठी साधी तरतूद न करणं. सतरा, जुन्या कर्जाचं ओझं असताना पुन्हा नवं कर्ज काढणं. अठरा, इन्कम टॅक्स किंवा सरकारी कागदपत्रांकडं दुर्लक्ष करणं आणि नंतर दंड भरणं. एकोणीस, कमाई अठ्ठानी आणि खर्च रुपया करणं. वीस, घरच्या लोकांपासून पैसे लपवून ठेवणे आणि चुकीच्या ठिकाणी उधळणं. एकवीस, स्वतःची ऐपत नसताना मोठं घर किंवा महागडी गाडी घेण्याचा हव्यास धरणं आणि कर्जबाजारी होणं. बावीस, शेअर्स किंवा सट्टा बाजारात काहीही माहिती नसताना उडी घेणं. तेवीस, पगाराचा दिवस येण्याआधीच पुढच्या खर्चाची यादी तयार करणं. चोवीस, निवृत्तीनंतर कसं जगणार याचा विचारच न करणं. पंचवीस, व्यवहार करताना कोणावरही आंधळा विश्वास ठेवणं आणि फसवणूक करून घेणं.
सव्वीस. लोकांसमोर श्रीमंतीचा खोटा तोरा दाखवण्यासाठी महागडे कपडे आणि फोन घेऊन मिरवणे. सत्तावीस. बाहेरचे खाण्याची किंवा पार्ट्या करण्याची आवाजवी सवय. अठ्ठावीस. सेल लागलाय म्हटलं की गरज नसताना उगाच गर्दीत घुसून खरेदी करणं. एकोणीस. दारू, मावा, मुटका आणि सिगारेट यांसारख्या फालतू व्यवसायामध्ये पैसे फुकणं. तीस. कामाचा आळस करणं आणि आज नको उद्या करू असं म्हणणं. एकतीस. वेळेची काहीच किंमत न ठेवणं, दिवसभर गप्पा मारत किंवा फोनवर वेळ घालवणं. बत्तीस. नेहमी नशिबाला किंवा देवाला बोल लावत बसणं, स्वतः काही न करणं. तेहतीस. सकाळी सूर्य डोक्यावर येईपर्यंत शांत झोपून राहणं. चौतीस. नवीन काहीतरी शिकण्याची आणि स्वतःला बदलण्याची कधीच इच्छा नसणं. पस्तीस. नकारात्मक लोकांच्या संगतीत राहून स्वतःचे विचारही तसेच नकारात्मक करून घेणं. छत्तीस. कामात शिस्त नसणं, कधी केलं तर केलं नाहीतर नाही अशी वृत्ती असणं. सदतीस. कष्टांची भीती वाटणं आणि सोप्या वाटेने पैसे मिळतील का हे बघणं. अडतीस. स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष दुर्लक्ष करणं आणि नंतर दवाखान्यात मोठमोठी बिले भरत राहणं. एकोणचाळीस. घर नेहमी अस्ताव्यस्त आणि घाणेरडं ठेवणं. चाळीस. दुसऱ्याची प्रगती बघून जळणं आणि त्याला खाली कसं खेचता येईल यातच वेळ घालवणं. एक्केचाळीस. नेहमी चिडचिड करणं आणि घरात कटकटीचं वातावरण ठेवणं. बेचाळीस. वेळेवर निर्णय न घेणं, संधी समोरून निघून गेल्यावर पश्चाताप करणं. त्रेचाळीस. पैशाचा आदर न करणं, पैसा ही फक्त कागदाची रद्दी आहे असं समजणं, सतत टी व्हीवरच्या मालिका आणि फालतू व्हिडिओ बघण्यात आयुष्य घालवणं. पंचेचाळीस. लहान कामाला कमीपणा मानणं आणि मोठ्या कामाच्या प्रतीक्षेत रिकामी बसणं. शेहेचाळीस. स्वतःच्या चुकांमधून काही न शिकणं आणि त्या चुका पुन्हा पुन्हा करत राहणं. सत्तेचाळीस. जिद्द आणि चिकाटीचा अभाव असणं. अठ्ठेचाळीस. कोणाकडूनही पैसे उसने घेणं आणि ते परत करायची दानत तर कधीच नसणे. एकोणपन्नास. घरातील वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करणे. पन्नास. देवावर आवाजवी भार टाकून कर्म करणं सोडून देणं. एकावन्न. लोकांनी काय म्हणावं यासाठी कर्ज काढून लग्नात वारेमाप खर्च करणं. बावन्न. सण उत्सवाच्या नावाखाली अस्ताव्यस्त उधळपट्टी करणं. त्रेपन्न. अंधश्रद्धा आणि बुवाबाजीच्या नादी लागून घर लुटवून घेणं.
चोपन्न, घरगुती भांडण चव्हाट्यावर आणणं आणि कोर्टाची पायरी चढणं. पंचावन्न, पोरांच्या लहरी मागण्या पूर्ण करण्यासाठी स्वतःचं घर गहाण ठेवणं. छप्पन, घरच्या स्त्रियांना आर्थिक गोष्टीत सहभागी करून न घेणं. सत्तावन्न, नातेवाईकांशी पैशांवरून वाद घालणं आणि संबंध तोडणे. अठ्ठावन्न, आमच्या पिढ्यानपिढ्या असंच चालत आलंय असं म्हणत जुन्याच पद्धतींना चिकटून राहणं. एकोणसाठ, समाजाच्या स्पर्धेत उतरून स्वतःचं नुकसान करून घेणं. साठ, मुलांच्या शिक्षणापेक्षा त्यांच्या लग्नाला जास्त महत्त्व देणं. एकसष्ट, वारसा हक्कानं मिळालेली संपत्ती उडवणं. बासष्ट, अति पाहुणचार करणं स्वतःच्या खिशात दमडी नसतानाही. त्रेसष्ट, चुकीच्या माणसांना जामीनदार म्हणून राहून स्वतःच्या घरादारावर जप्ती ओढवून घेणं. चौसष्ट, घर बांधताना बजेटचं भान न ठेवणं आणि काम अर्धवट टाकणं. पासष्ट, घरात लक्ष्मीचा वास असावा असं काहीही न करणं, संध्याकाळी दिवाबत्ती न करणं. सहासष्ट, मुलांवर चांगले संस्कार न करणं, ज्यामुळे ती मुलं पुढे उधळपट्टी करतात. सदुसष्ट, शेजाऱ्यांची नवी गाडी बघून आपणही कर्ज काढून गाडी घेणं. अडुसष्ट, घरची गुपितं बाहेरच्या लोकांना सांगणं. एकोणसत्तर, आजारपण अंगावर काढणं आणि नंतर ते वाढल्यावर मोठी रक्कम खर्च करणं. सत्तर, नेहमी दुसऱ्यांच्या जीवावर जगण्याची सवय लावून घेणं. एकाहत्तर, घरची लक्ष्मी, बायको, मुलगी यांचा अनादर करणं. बहात्तर, कोणालाही न विचारता मोठे आर्थिक धाडस करणं. त्र्याहत्तर, कुटुंबात एकोपा नसणं. चौऱ्याहत्तर, पैशाचा गैरवापर करून अभिचार किंवा वाईट मार्गाला लागणं. पंच्याहत्तर, घरातील पाण्याचा नळ गळत ठेवणं आणि विजेचा विनाकारण वापर करणं. सत शहात्तर, धंद्यातील पैसा आणि घरचा पैसा एकच समजणं. सत्याहत्तर, गिऱ्हाईकांशी ग्राहकांशी गोड न बोलता उद्धटपणे वागणं. अठ्ठ्याहत्तर, नोकरीत कामाची चोरी करणं. एकोणऐंशी, वेळेवर कामावर न जाणं. ऐंशी, धंद्यात स्वतः लक्ष न देता सगळं गड्यांवर किंवा कामगारांवर सोडून देणं. एक्क्याऐंशी, उधार माल देणं आणि तो वसूल करण्याकडं दुर्लक्ष करणं. बाजारात काय चाललंय याची माहिती न घेता जुन्याच पद्धतीने दुकान चालवणं. त्र्याऐंशी, मालाची क्वालिटी कमी करणं आणि ग्राहकांचा विश्वास गमावणं. चौऱ्याऐंशी, धंद्यात आलेला नफा लगेच चैनीसाठी वापरणं आणि धंद्यात न गुंतवणं.
पंच्याऐंशी, पार्टनरवर आंधळा विश्वास ठेवणं आणि हिशोब न तपासणं. शहाऐंशी, नवीन तंत्रज्ञान किंवा मोबाईलचा धंद्यासाठी वापर करायला घाबरणं. सत्याऐंशी, शॉर्टकटने श्रीमंत होण्याच्या नादात चुकीच्या धंद्यात पडणं. अठ्ठ्याऐंशी, धंद्याचं मार्केटिंग आणि जाहिरात न करणं. एकोणनव्वद, सरकारी नियम न पाळण्याने होणारी जप्ती किंवा दंड. नव्वद, धंद्यातील गुपितं प्रतिस्पर्ध्याला माहिती होऊ देणं. एक्याण्णव, नोकरीत वरिष्ठांशी पंगा घेणं आणि स्वतःचं प्रमोशन घालवणं. ब्याण्णव, नवीन कामाची संधी आल्यावर ती ओळखता न येणं. त्र्याण्णव, कामाच्या ठिकाणी अफवा पसरवणं आणि राजकारण करणं. चौऱ्याण्णव, धंद्यात शिस्त नसणं, कधी दुकान उघडलं कधी बंद ठेवलं याचा मेळ नसणं. पंच्याण्णव, स्वतःच्या ब्रँडची किंवा नावाच्या विश्वासार्ह काळजी न घेणं. शहाण्णव, हिशोबात पारदर्शकता नसणं. सत्तावन्न, अतिहुशारी दाखवून चुकीचे सौदे करणं. अठ्ठ्याण्णव, कामाच्या ठिकाणी घाण किंवा अस्वच्छता ठेवणं. नव्याण्णव, सतत धंदा बदलत राहणं, कशातच स्थिर न होणं. शंभर, माझ्याकडून काहीच होणार नाही असं म्हणून हातपाय गाळून बसणं. एकशे एक, स्वतःच्या मोठेपणासाठी खिशात दमडी नसताना सुद्धा कर्ज घेऊन मोठेपणा गाजवणं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, गरिबी ही ललाटावरची रेघ नसून ती आपल्या सवयींची सावली असते. पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा जास्त तो टिकवणं आणि वाढवणं महत्त्वाचं असतं. वरील एकशे एक कारणावरून हे सिद्ध होतं की जर आपण शिस्तबद्ध नियोजन केलं, व्यवसायांवर व्यसनांपासून आणि दिखाव्यांपासून दूर राहिलो आणि वेळेची किंमत ओळखली तर जगातील कोणतीही ताकद आपल्याला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. गरिबी घराच्या दारातून तेव्हाच बाहेर पडते जेव्हा कष्टासोबत विचारांची श्रीमंती घरात प्रवेश करते. आजच यातील चुकीच्या सवयी ओळखा आणि त्या बदलण्याचा निश्चय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर माहितीसोबत. धन्यवाद.